सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या माध्यमातून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दुपारच्या क्षणी आलेली ताजी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बातमी बघणार आहोत. कांद्याला कुठे गेला सर्वात जास्त हायेस्ट बाजारभाव, त्याचबरोबर इतर बाजार समितीमध्ये सुद्धा ताजे कांद्याचे मार्केट आपण बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करूया जास्त वेळ न लावता. कोल्हापूर बाजार समितीमध्ये 4313 क्विंटल कांद्याच्या आवक होऊन 2500 रुपयापर्यंत कांदा जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. खेडचाकण 200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. त्यानंतर राहता या ठिकाणी 3592 क्विंटल कांद्याची आवक होऊन आज कांद्याला 2200पर्यंत भाव जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लाल कांदा 468 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे लोकल कांदा 9839 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 433 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1000 क्विंटल कांद्याची आवक 1000 भाव मिळताना दिसत आहे. वाई लोकल कांदा 25 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. मंगळवेढा लोकल कांदा 107 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कामठी या ठिकाणी लोकल कांदा 58 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा 7500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 423 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1759पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. मनमाड या ठिकाणी उन्हाळी कांदा 1200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 30,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2370पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. देवळा या ठिकाणी उन्हाळी कांदा 4135 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. धन्यवाद, भेटूया.